माननीय भारत निवडणूक आयोगाने दिनांक 16 मार्च 2024 रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार पाचव्या टप्प्यात नाशिक जिल्ह्यातील 20 दिंडोरी व 21 नाशिक या लोकसभा मतदारसंघाकरिता निवडणुकीची अधिसूचना 26 एप्रिल 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सद्यस्थितीत 20 दिंडोरी लोकसभा मतदारसंघ आणि 21 नाशिक लोकसभा मतदारसंघातील नामनिर्देशनपत्र दाखल केलेले पात्र व अपात्र तसेच माघार घेतलेले आणि आज रोजी अंतिम उमेदवार असलेले उमेदवाराची संख्या खालीलप्रमाणे आहे. माघारी घेतल्यानंतर आज रोजी 20 दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये 10 उमेदवार आहे आणि 21 नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये 31 उमेदवार आहे. यापुढील निवडणूक कार्यक्रमाचे टप्पे असे राहणार आहे. मतदानाचा दिनांक जे आहे ते 20 मे 2024 रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत राहणार आहे आणि मतमोजणीचा दिनांक 4 जून 2024 रोजी सकाळी 8 वाजेपासून केंद्रीय वखार महामंडळ गोदाम, अंबड, नाशिकमध्ये आयोजित केलेला आहे. धन्यवाद.